शेतकऱ्याच्या पोटातली आग सरकारपर्यंत ह्या मोर्चाच्या माध्यमातून पोचवण्याच्या दृष्टीनं उद्धवजी ठाकरे साहेब ह्या मोर्चाचं नेतृत्व करतायत आणि निश्चितपणे ही आग सरकारला चटके दिल्याशिवाय राहणार नाही आपण बघितलं असेल मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्याच्या शेजारचा सोलापूर जिल्हा असेल ह्या जिल्ह्यामध्ये जी अभूतपूर्व परिस्थिती त्या ठिकाणी पूर परिस्थितीमुळं निर्माण झाली आणि ज्या गोष्टीमुळं अक्षरशः अंगावरच्या कपड्यांनीशी शेतकरी रस्त्यावर आलाय त्याचं पीक वाहून आहे जमीन खरोडून गेले विहीर बुजले जी जनावरं होती ती मृत्युमुखी पडलेत आणि अशा कठीण प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला पंजाबसारखं राज्य जर किमान पन्नास हजार रुपये मदत करत असेल तर महाराष्ट्राने सुद्धा तितकी मदत करावी ही मागणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सरकारकडे केली होती आणि त्याचबरोबर ज्या सरकारनं सत्तेत बसण्यासाठी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं सात बारा कोरा करण्याच्या बाबतीतलं त्या वचनाची आठवण करून त्या कर्जमाफीची गरज शेतकऱ्याला सर्वाधिक ही आज आहे कारण तो शेतकरी उघड्यावर आलाय तो शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्या लेकरांना शिक्षणासाठी ज्या पैशाची आवश्यकता आहे त्याचीही तरतूद तो शेतकरी करू शकत नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला ला नक्की भेट द्या बँकेच्या नोटिसा त्याचं कर्ज वसुलीसाठी येत आहेत मला वाटतं अशा प्रतिकूल परिस्थितीमधल्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या भूमिकेतनं ही मागणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सरकारकडं केली होती आणि त्या मागणीला हरताळ फासायचं काम सरकारकडनं झालं आहे शेतकऱ्याच्या पोटातली आग सरकारपर्यंत ह्या मोर्चाच्या माध्यमातून पोचवण्याच्या दृष्टीनं उद्धवजी ठाकरे साहेब ह्या मोर्चाचं नेतृत्व करतायत आणि निश्चितपणे ही आग सरकारला चटके दिल्याशिवाय राहणार नाही